नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र. आजच्या शेतीविषयक बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या झटपट बातमीपत्रात आपण काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी आहे ऊस दराविषयी. सांगली जिल्ह्यातील कोंडी फोडली. जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी पंधरा दिवसापासून गाळप सुरू केले आहे. मात्र या दरम्यान ऊस दराच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले होते. त्यातच राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याने साखराळे, वाटेगाव, सुरुल, कुरुंदवाडी युनिटकडील सर दोन हजार चोवीस पंचवीस हंगामातील ऊसास पहिला हप्ता बत्तीसशे रुपये देण्याचे ठरवलेले आहे. त्यामुळे ऊस दराची कोंडी ही उठवलेली आहे. त्यानंतर दुसरी बातमी, सिंधुदुर्गात लोकसहभागातून सहा हजार दोनशे बंधारे बांधण्याचे प्रशासनाचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे लोकवर्गणीतून हे सर्व काम होण्याचे शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील बातमी आहे हमीभावापेक्षा कमी दरात कापूस खरेदी. सी सी आयने आठ नोव्हेंबरपासून कापूस खरेदीला सुरुवात केली आहे. सुरुवातीला हमीभावापेक्षा जास्त रकमेने खरेदी झाली. गेल्या दोन दिवसापासून ओलाव्याचे कारण देत हमीभावापेक्षा क्विंटल मागे पन्नास रुपयाचे दर कमी झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, शेतकरी वाचवायचा असेल तर शेती क्षेत्र जी एस टी मुक्त करा अशी मागणी किसान संघटनेने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.